स्वागत आज आपण शिवजयंती साजरी करतोय महाराष्ट्राच्या आराध्य देवत महाराष्ट्राचेच नाही तर वा ना आ, हो मला वाटतं पूर्ण भारताच्या आदर्ज्य देवत असतील आपले शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि अशा वेळेस जेव्हा स्वराज्य म्हणजे काय हेच मला वाटते त्या काळात माहिती नव्हतं तर समाज त्यांनी खूप सुंदर अशी त्यांच्यावरती रचना केली होती ती वाचून दाखवते त्याच्यात मी सर्वच काही आलं असं मला वाटतं निश्चयाचा महामेरू बहुत जणांचे आभारू अखंड स्थितीचा निर्भारू श्रीमंत योगी परोपकाराची या राशी उदंड धरती जळाशी तयाचे गुण महत्वाची तुलना पाहिजे यशवंत कीर्तीवंत सामर्थवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत नि जाणता राजा आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळा खाय या भूमंडळाचे महाराष्ट्र धर्म राहिला काही तू हा करता कित्येक दुष्ट धाक आश्रय झाले शिव कल्याणी की आपण लहानपणापासून प्रत्येक गोष्टीमध्ये शिवरायांचे सगळे धडे वाचतो त्यांचं पूर्ण आयुष्य आपण आपल्या डोळ्याखालून बघतो आचरण करतो वाचतो आणि आता काही दिवसापूर्वी जाणता राजा शिवगर्जनं आपण बघितली बरोबर आहे ना म्हणजे इतक्या म्हणजे पाचशे वर्ष ज्यांच्या आयुष्यावरती नाटकं व्हावी पुस्तकं लिहिली जावीत त्यांचा आदर्श असं कृत्य पण त्यांनी केलं म्हणजे आपलं एखादं दर, गोष्ट जरी करून जायची म्हटलं तरी कृत्य अशक्य आहे का आपल्याला नाही आहे तर मग इतकं पुण्य त्यांनी कमवलं इतकं काम त्यांनी केलं एवढं सगळं करताना पण जेव्हा शिवरायांचा राज्य राज्याभिषेक व्हायचा होता तेव्हा महाराज म्हणाले की मला याची गरज नाही मला नको कारण की शेवटी स्वराज्य स्थापन करावं ही तर श्रीची इच्छा असं ते म्हणायचे तर अशा वेळेस फक्त आणि फक्त स्वराज्याचं मान उंच व्हावा मोठा व्हावा त्याला कुठेतरी एक स्थगिती यावी म्हणून त्यांनी शिवरा शिवराज्याभिषेक केला त्याला म्हणतात विचारांची थोरवी म्हणजे स्वतःच्या ब्युरिफिकेशनसाठी स्वतःच्या मोठेपणासाठी त्यांनी कधीच ते वागले नाही त्यांचं पूर्ण जीवनच तसं होतं मला मी आता मगाशीच म्हटले की त्यांच्या नखाच्या पायाची आहे आपण नाही येऊ आणि ते खरं आहे आपण जर विचार केला तर आपण कुठेच नाही आहो म्हणून मी म्हणते की थोडं का होईना आपल्यातले ते आज पण आण आज महाराष्ट्राची दुर्दशा होत होणार नाही याचं सगळ्यात मोठं जबाबदारी आपल्यावर आहे सगळ्यात मोठं कर्तव्य आपलं आहे आणि ते आपल्याला जगून दाखवायचं आपलं आपल्या आचरणाने विचाराने कर्तृत्वाने आणि ते जर केलं तरच त्या थोर व्यक्तीला त्या दोन थोर दैवताला नमन असेल तेच करावं हीच मला वाटते मी सगळ्यांना प्रार्थना करते धन्यवाद